नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा न्यायालय भरती 2023-24 लवकरच मित्रांनो सेकंड आन्सर शीट या ठिकाणी येणार आहे. आता सेकंड आन्सर शीट आल्याच्या नंतर तुमचं महत्त्वाचा टप्पा म्हणजे नॉर्मलायझेशनचा असणार आहे. आता नॉर्मलायझेशन म्हणजे मित्रांनो तुम्हाला किती मार्काचा फरक पडू शकतो याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता नॉर्मलायझेशन तुमचं होणार आहे, तर या नॉर्मलायझेशनमध्ये आता एकूण शिपाई पदासाठी आणि हमाल पदासाठी 30 क्वेश्चन विचारण्यात आले होते, तर लिपिक या पदासाठी एकूण 40 क्वेश्चन विचारण्यात आले होते. तर यामध्ये नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्काचा फरक या ठिकाणी पडू शकतो याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, यापूर्वी आपण शिपाई व हमाल पदाची आणि लिपिक या पदाची किती मेरिट लागू शकते ही माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्ही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल व पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहेत. या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर संपूर्ण प्लेलिस्ट विषयवाईज दिलेले आहेत. आरोग्यसेवकसाठी सुद्धा तांत्रिक क्वेश्चनची प्लेलिस्ट आहे, आरोग्यसेविका पदासाठी सुद्धा तांत्रिक क्वेश्चनची प्लेलिस्ट आहे. त्याच्यानंतर मॅथ, रिजनिंग, मराठी, GK आणि त्याच्यानंतर इंग्लिश या सर्वांच्या प्लेलिस्ट आहेत. बुद्धिमत्तेची सुद्धा प्लेलिस्ट आहे. सर्व प्लेलिस्ट जर पाहिल्या तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला आता वेळ न लावता सुरुवात करूया. आता मित्रांनो, तुमची सेकंड आन्सर शीट येत्या 2 ते 3 दिवसामध्ये येण्याची शक्यता दाट आहे. आता ही आल्याच्या नंतर तिथून 3 ते 4 दिवसामध्ये तुमचं नॉर्मलायझेशन होईल. तर या नॉर्मलायझेशनमध्ये तुम्हाला किती क्वेश्चनचा फरक पडू शकतो हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आता मित्रांनो, लिपिक या पदासाठी एकूण 40 क्वेश्चन विचारण्यात आले होते, तर यामध्ये जास्तीत जास्त 5 ते 6 क्वेश्चनचा फरक पडू शकतो. तसेच या ठिकाणी शिपाई व हमाल या पदासाठी जास्तीत जास्त 2 ते 3 क्वेश्चनचा फरक या ठिकाणी पडू शकतो. म्हणजे जास्त फरक तुम्हाला या ठिकाणी पडताना दिसणार नाही, कारण की तलाठी भरती असून नॉर्मलायझेशनमध्ये जवळपास 30-30, 40-40 क्वेश्चनचा फरक या ठिकाणी पडलेला आहे तलाठी भरतीमध्ये. त्याच्यानंतर इतर विभागाचे जे काही 100 क्वेश्चनचे जे काही आपले पेपर होते तर यामध्ये जवळपास 15-15, 10-10 क्वेश्चनचा फरक या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे यामध्ये तसं होणार नाही मित्रांनो, जास्तीत जास्त 2 ते 3 क्वेश्चनचा फरक म्हणजे 4 ते 5 क्वेश्चन, 4 ते 5 मार्क तुमचे कमी जास्त या ठिकाणी होऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही शिपाई या पदासाठी 20+ किंवा 19+ असाल आणि लिपिक या पदासाठी 22 किंवा 23+ जर असाल तर तुमचे नॉर्मलायझेशनच्या नंतर जे काय मार्क असणार आहे जास्तीत जास्त 3 ते 4 मार्कांनी कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे की तुम्ही मेरिटमध्ये बसणार की नाही, कारण की मेरिटवर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पहा मित्रांनो, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होतो. तर या ठिकाणी थांबूया. Thank you.